Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
लक्षवेधी आंदोलन करण्यात येत आहे. सामाजिक वनीकरण जिल्हा उस्मानाबाद यांच्या विरोधात चुकीच्या पद्धतीने कामे करून शासनाची फसवणूक केल्याबद्दल केल्याबाबत काही ठिकाणी कामे न करता खोटी कामे दाखवून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याबाबत, खोटे मजूर दाखवून त्यांचे नावे ला नावे लाखो रुपये उचलल्याबाबत, रस्ता दुतर्फा वृक्ष लागवडीत जाय मोक्यावर प्रत्यक्ष वेगळं आणि कागदावर वेगळं वृक्ष लागवड ह्यात घोटाळा झाला आहे. गणवनात तर चक्क लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा दिसून येते. त्याच्यामुळं ह्या ऑफिसचं, ह्या शासनाचं ह्या अ, लक्ष वेधण्यासाठी हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज रोजी आम्ही आंदोलन करत आहोत. ह्याच्या पुढे जरी ह्या सा- ह्या शासनाला जाग नाही आली तर ह्याच्या पुढे ह्याच्यावर मोठं आंदोलन करण्यात येईल, एवढंच बोलतोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.